हिवाळ्यात जनावरांना शरीर उबदार ठेवण्यासाठी जास्त ऊर्जेची गरज असते. जी दुधाळ जनावरे आहेत त्यांना तर जास्त ऊर्जायुक्त आहार द्यावा लागतो, कारण शरीर जितकं तंदुरुस्त असेल तेवढी थंडी कमी वाजते. त्याचबरोबर जनावरांची प्रतिकारशक्तीही वाढते आणि आजाराशी लढण्याची क्षमता विकसित होते. दुधाळ जनावरांना हिवाळ्यात कसा आहार द्यावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. समतोल आहारामध्ये ओला चारा, वाळलेला चारा आणि खुराक यांचा योग्य प्रमाणात वापर महत्त्वाचा आहे. जनावरांना हिरवा चारा देताना एकदल आणि द्विदल असा दोन्ही प्रकारचा चारा द्यावा लागतो. याचबरोबर पशुखाद्यही द्यावं लागतं. पशुखाद्याचं प्रमाण हे जनावराच्या दूध उत्पादनावर अवलंबून असतं. दुधाळ गाईला एक ते दीड किलो पशुखाद्य शरीर पोषणासाठी आणि एक किलो आंबवण हे प्रति अडीच किलो दूध उत्पादनासाठी द्यावं. म्हणजेच पाचशे किलो वजनाची गाय जर पंधरा लिटर दूध देत असेल तर दीड किलो आंबवण शरीर पोषणासाठी आणि पाच किलो आंबवण हे पंधरा लिटर दूध उत्पादनासाठी असं एकूण साडेसहा किलो आंबवण दररोज द्यावं. आंबवणाशिवाय अशा गाईला पाच ते सहा किलो सुका चारा आणि आठ ते दहा किलो हिरवा चारा द्यावा. तर दुधाळ म्हशींना प्रति लिटर दूध उत्पादनासाठी लागणारं खाद्य गायींना लागणाऱ्या खाद्यापेक्षा हे जास्त द्यावं लागतं, कारण म्हशीच्या दुधामध्ये गाईच्या दुधापेक्षा जास्त स्निग्धांश म्हणजेच जास्त फॅट असतात. म्हशींच्या शरीर पोषणासाठी दीड ते दोन किलो आंबोण आणि प्रति दोन लिटर दूध उत्पादनासाठी एक किलो आंबोण देणं गरजेचं आहे. जनावरांना आंबोण देण्यापूर्वी आठ ते बारा तास पाण्यात भिजवून ठेवावं. यामुळे त्या आंबोणाचा रुचकरपणा वाढतो, त्याचबरोबर त्याची पाचकता देखील वाढते. हिवाळ्यात दुधाळ गाई म्हशीला समतोल आहार हा द्यायलाच हवा. या काळात जर दुधाळ गाई म्हशीला योग्य आहार मिळाला नाही तर त्यांना कमतरतेचे आजार होण्याची शक्यता वाढते. कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे गाभण गायीची वाढ रोखली जाते. काही वेळा गर्भातील वासराला मुडदूस आजार होण्याची शक्यता असते. जेव्हा वासराला दूध पाजणारी गाय आणि गाभण गायींमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसची कमतरता जास्त काळ राहते तेव्हा अशा गायींमध्ये अस्थिरोग, हाडे आणि पायांची विकृती उद्भवते. यामुळे गायीच्या आरोग्यावर आणि दूध उत्पादनावर परिणाम होतात. यासाठी गोठ्यात चाटण विटा ठेवाव्यात. या चाटण विटा ठेवल्यामुळे गायींमध्ये कमतरतेचे आजार होण्याचं प्रमाण कमी राहतं. अशा प्रकारे हिवाळ्यात दुधाळ जनावरांना संतुलित आहार दिल्यास दूध उत्पादनात घट होणार नाही आणि जनावरांचं आरोग्यही चांगलं राहील.